मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आता हा आपल्याकडे डिझेलचा 7 HPचा Powar weeder आहे आणि ह्या Powar weeder आपल्या दादांनी घेतलेला आहे. तर दादांचं सर्वप्रथम आपण नाव जाणून घेऊया. दादा, कुठलं गाव, नाव सांगा अगोदर.
महादेव मलकप्पा हालोळे, बऱ्हाणपूर.
गाव वा,
बऱ्हाणपूर, तालुका अक्कलकोट.
अक्कलकोटच्या बुऱ्हाणपूरमधून हे दादा आलेले आहेत. तर तुमचं सहर्ष स्वागत करतो. आता कशात वापरायचं आहे?
हे तुरीमध्ये.
आता दादांना आपण डेमो पण दाखवणार आहे. तुरीमध्ये वापरायचा आहे कोळपणी करण्यासाठी, बरोबर.
हो,
दादांनी हे Powar weeder, हे जे सगळे अवजार वगैरे आपल्या नवक्रांतीमध्ये घेतलेले आहेत. त्यांचे हे कोण आहेत?
मुलगा.
मुलगा. चला, बापले काय जोडी आलेली आहे बघा. तर नाव सांगा,
सतीश सतीश महादेव हालोळे.
काय शिक्षण झालं?
आपलं काय, आपलं कपड्याचा व्यापार आहे. हा, उद्योग आहे आपला, उद्योग आहे.
बर बर बर. कपड्याचा व्यापार. हा, शेती किती आहे?
शेती एक 3 एकर आहे, बाहेरचं केलेलं थोडंफार जास्त आहे.
हा, मग आता कपड्याचा असताना शेती अजून करू वाटली?
ते वडिलासाठी.
हा हा, म्हणजे वडिलाला आवड आहे शेती.
हा, ते बैल होते अगोदर, ते विकलं, विकल्यामुळे हे घेतलं.
हा हा. तर तुमचं अभिनंदन, सहर्ष स्वागत करतो. कारण का मला मित्रांनो बघा, एखादा व्यावसायिक व्यापारी माणूस असतो पण शेती करत नाही, तो दुसऱ्याला कोणाला तर देतो. पण तुमचं मला आवडतंय की तुम्ही शेती सुद्धा सोडली नाही. या की इथं या. तर शेती सुद्धा या ठिकाणी त्यांनी करायचं ठरवलेलं आहे. शेती त्यांची आणि करणार आहेत. आता आपल्या पाठीमागं सुद्धा काही शेतकरी बंधू आहेत.
पासून शेती आहे आपली.
एक मिनिट, हा, आलो मी तुमच्याकडे.
हा,
आता तुमचं नाव सांगा दादा, गाव, नाव नाव मोठ्यानं सांगा, शाळेत सांगत होत तसं.
गाव तानाजी महादेव सरगर, गाव निजामपूर, सांगोला.
गाव, तालुका, जिल्हा? सांगोलेमधून आलेले आहेत हे दादा. तुमचं नाव?
मारुती श्रीमंत खांडेकर, गाव निजामपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बघा कसा खणखणीत आवाज काढला याने. तर काय बघायला आलता आज?
हे Powar weeder 7 HP आपल्याला डिझेलचं.
तेव्हा ती गाडी निघाली बघा मित्रांनो. ही गाडी कुठं चालली गोपने? ही गाडी बघा, एक मिनिट हा. तर मित्रांनो, आता कुठं चालली गाडी विचारू तर गणेश आमचा गेलाय त्यांना विचारायला मामाला.
परांडा निघालेलो आहे आता. त्याला चाललेलो आहे.
तर मित्रांनो बघा, ट्रॅक्टर बरोबर गाडी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली स्कीम फेमस आहे. ही आपली स्कीम बघता का नाही, ट्रॅक्टरबरोबर गाडी फ्री.
होय होय होय.
तर ही अशी गाडी आपण ट्रॅक्टर बरोबर देत असतो. पूर्ण परांडा असेल या ठिकाणाहून आपल्या शेतकरी दादांनी घेतले होतं किट. या दोघांची नावं झाली. ही दादांचं तर काय ट्रॅक्टर स्वतःच आहे. बाबा काय तर म्हणत होते, शेतीत काय बैल मिळत नाही ती काय काय?
मजूरदार मिळत नाही, शेती हे परवडत नाही.
हो बर, बैल नाही ती का आता?
आता बैल विकलाय हो, आम्हीच विकले.
कोणी का म्हणे का?
मग काय मजूरदार सापडायला तयार नाही, मजूरदार
म्हणजे बैल चालवायला माणूस भेटत नाही.
माणूसच भेटत नाही.
सगळीकडे हीच परिस्थिती आहे. मग आता शेती कशी करायची शेतकऱ्यांनी? बाकीच्या तुम्ही एक हे घेतलं, अवघड आहे म्हणा.
मग काय करायचं सांगा मग? हां, नाही विलाज, अवघड आहे शेती, म्हणून शेती परवडणे झाले, त्यासाठी हे अवजार परवडत आहे.
बरोबर.
हो.
तर मित्रांनो बघा, बैल राहिली नाही ती, आणि ज्यांनी काय बैल आता मित्रांनो ज्यांच्याकडे होती त्यांनी विकायला लागले.
हां. हो.
बरोबर आहे. माझा काय बैलाला विरोध नाही, पण आता जी काय परिस्थिती घडत आहे त्याला कोण.
नाही, बरोबर आहे. बैलावर करणारे नाहीत, मजूरदार भेटत नाहीत.
हा
कोळपे मारायला 3 माणूस लागतात, मला एकावर चालतंय, मग आणि 2 माणूस गावामध्ये भेटत नाही, मजूरदार भेटत नाही.
हा बरोबर, खरंय खरंय.
हां, त्यासाठी हे घेतलेलं आहे.
तर दादाने तळमळीनं सांगितलंय, स्वतःचा कापडचा व्यवसाय असून शेती 3 एकर आहे, मग शेती पडाक ठेवून तर कसं करायचं?
हो. हो. हां, मग दुसऱ्याचं करतो आणि शेती 30 एकर शेती करतो.
30 एकर, 30 एकर शेती करताय,
हो हो, 30 एकर. हो.
हे आमचं सगळं ऊस आहे.
सगळा ऊस आहे. मग ऊसासाठी भर लावायला मशीन लागेल ना तुम्हाला?
ऊस
ट्रॅक्टर टॅपे घेतलेला आहे.
होय का?
हो.
बरोबर. तर मित्रांनो बघा, दादानी ही मशीन खरेदी केली. आता डेमो सुद्धा आपले दाखवणार आहे आपण. त्याच्यासोबत दुसरे एक आपले दादा आहेत, त्यांचा पण व्हिडिओ आपण काढूया. अजून त्यांचं का काढलाय आपला काढायचा व्हिडिओ, पण तरी बी त्या व्हिडिओमध्ये तुझं नाव सांग भैया, नाव नाव सांग, नाव
ऋग्वेद.
तुमचं सांग, गाव कुठलं?
शुभम गंगाराम कानडे. आम्ही सांगली जिल्हा तानंगमधून आले.
तानंगमधून हे दादा आलेले आहेत. तर दादा आज काय खरेदी केलं?
Powar weeder खरेदी केला आहे आज.
पेट्रोलमध्ये, पेट्रोलमधला Powar weeder दादानी खरेदी केलेला आहे.
हां, पेट्रोलमध्ये.
आणि त्यांच्यासोबत तुमचं नाव सांगा दादा.
नमस्कार, दिगंबर बाबुराव कानडे, तानंग, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
नमस्कार. हां
तुमच्या यूट्यूबवरचा व्हिडिओ बघून आम्ही 150 किलोमीटरहून इथं Powar weeder खरेदीसाठी आलो आहे.
हां, बरं, किमतीत काय फरक?
हो, काय नाही, काय नाही, जी तुम्ही यूट्यूबला सांगितली तीच किंमत आम्हाला इथं आल्यानंतर मिळाली.
तर मित्रांनो बघा, इथं आल्यानंतर त्याच रेटमध्ये दादांना आपण मशीन दिलेलं आहे. तुम्ही सुद्धा या बघा. आता डेमो काढू, कारण पावसाचं वातावरण झालेलं आहे, ढग दाखवा, त्यामुळे आपण लगेच डेमो काढूया. तर चला डेमोवाले. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतोय मी. ही जरा खाली सोडा, ही खाली सोडा, नाही वर नाही, खाली सोडायचं खाली. हा, जेवढं खाली सोड चाल तेवढं जास्त लागतं. बघा, पोकळ माती केली आणि तगडी रान असून सुद्धा हँडल वर घ्यायचं. थांबा, हो हो हो, हँडल वर घ्या, हँडल वर घ्या, हँडल वर घ्या, हँडल.
हे सोडायचं एक वरचं सोडायचं नाही, खालचं सोडायचं.
हो, खालचं सोडा का?
हा, जाम धरायचं नाही, खाली दाबा, खाली खाली दाबा. हा, वळवा वळवा. तर एवढा बघा दगड, हो एवढा दगड असून सुद्धा काय होत नाही मित्रांनो. बघा खाली दाबायचं, खाली दाबायचं.
दगड आहे ना.
हातात सुटलं मशीन, जर हातात सुटलं तर जाग्याला बंद होतंय मशीन. पुढं जर समजा आता बघा मशीन हातात सुटलं तर जाग्याला बंद होतंय मशीन.
हा. हो हो हो.
म्हणजे कुणाला रिस्क नाही, धोका नाही. ही ऑटो स्टॉपर सिस्टीम दिली की जाग्याला मशीन बंद होतंय.
हा. मग हे चालू असताना हे.
ठीक आहे, हे असं करून हे असं मारलं. हा बघा, हे बघा, हे आहे की.
हा, हे लॉक असतंय,
हा हा
हा.
जर चालू करताना दाबून धरतो ना आपण, आणि समजा अचानक काय आलं पुढं आणि आपण भिलो घाबरलो तर मशीन जाग्याला सुट.
हा हा हा. मग एकदा चालू झाल्यानंतर हे सोडून द्यायचं, तेच
हा
नाही सुटतंय ते, हात सुटला का सुटून जात.
धरायचं. हा हा, ते समजलं.
हा, ते ऑटो स्टॉपर म्हणायचं ह्याला, म्हणजे रिस्क नाही, धोका नाही.
हा हा.
तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. हा.